कोणताही सण असो, एखादा महिना असो किंवा कोणत्या ठिकाणी असो, तर त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी हे स्पेशल अशी रेसिपी असते. तर आता हा आषाढ महिना चालू आहे, त्यामुळे आषाढ स्पेशल अशा गुळाच्या कापण्या आपण बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत अशा ह्या तयार होणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी ह्या वेगवेगळ्या थोड्याफार फरकाने बनवल्या जातात, पण गुळाच्या कापण्या ह्या खूपच छान लागतात. आमच्याकडे तर सगळ्यांनाच ह्या आवडतात. ह्या थोड्याफार फरकाने म्हणजे लहान मोठ्या वगैरे अशा ह्या बनवल्या जातात. तर आज आपण मस्त ह्या बनवणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग गव्हाच्या पिठाच्या या खुसखुशीत अशा कापण्या बनवायला सुरुवात करूया. तर आजच्या या आषाढ स्पेशल अशा रेसिपीसाठी आपल्याला हे लागणार आहे. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही मैदा घेऊ शकतात किंवा मिक्स पिठं देखील तुम्ही घेऊ शकतात. आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला रवा लागणार आहे. तर तो अगदी बारीक रवा तुम्ही घ्यायचा आहे किंवा जाड रवा असेल तर थोडं मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. याने रवा टाकल्याने थोड्या छान अशा खुसखुशीत होतात. त्यानंतर इथे मी जायफळ आणि वेलचीची पूड घेतली आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी असं मी गरम करून घेतलेलं होतं, म्हणजे वितळवून घेतला होता गूळ आणि त्यानंतर थंड करून घेतलेला आहे गाळल्यानंतर. आता बघा आपल्याला हा रवा आहे तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. खूप छान अशा खुसखुशीत आपल्या या कापण्या होणार आहेत. नक्कीच सगळ्यांना आवडतील. ज्यांनी पहिल्यांदा बघितलं असेल किंवा ज्या पहिल्यांदा खातील ते देखील आवडीने खातील. तर इथे बघा रवा टाकण्याच्या आधी मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये अशा पद्धतीने चिमूटभर मीठ टाकल्याने त्याची चव छान येते. अजून त्या आता रवा इथे टाकून घेतला आहे. वेलची आणि जायफळ पूड टाकून घेतली आहे. तुम्ही नुसती वेलची पूड टाकू शकतात किंवा मग जायफळ पूड देखील टाकू शकतात. तर आता हे सर्व सुकं आपल्याला पिठात मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे एकजीव होईल. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला बघा हे जे गुळाचं पाणी आहे मी केलेलं, तर ते यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर अगदीच आपल्याला एकदम घट्टही कणिक मळायची नाही किंवा मग अगदी पातळही मळायची नाही, मीडियम आपल्याला मळायची आहे. तर थोडं थोडं करून मी इथे पाणी टाकून घेणार आहे आणि छान अशी कणिक इथे मळून घेणार आहे. अगदी एकदमच तुम्ही पाणी टाकल्याने ते एकतर पातळही होईल आणि मग तुमच्या कापण्या या छान होणार नाही. तर छोट्या छोट्या या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्ही बनवत असलेला पदार्थ छान होईल. आता जेवढं लागेल तेवढंच पाणी तुम्ही यामध्ये टाकायचं आहे आणि शिल्लक राहिलं पाणी तर त्यापासून तुम्ही दुसरा कुठलाही पदार्थ तयार करू शकता. तर इथे बघा छान अशी कणिक मळून झाली आहे. तेल देखील मी इथे आता छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक आपली मुरायला ठेवणार आहोत तर तेव्हा त्यावर कडक पापुद्रा येणार नाही. तर तेल टाकून पुन्हा 1 मिनिटभर मी हे छान रगडून घेणार आहे कणिक.
आणि रगडून झाल्यानंतर मग ही कणिक आपल्याला 10 मिनिट अशीच ठेवायची आहे, म्हणजे छान मुरते मग आपली कणिक. आणि त्यात जो रवा टाकला आहे तर तो देखील फुलतो आणि थोडा मुरतो. तर आता मी हे 10 मिनिट बाजूला ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण कापण्या बनवणार आहोत. तर इथे बघा 10 मिनिटानंतर आपण त्या बनवू तर छान मुरल्यामुळे मस्त येतील. इथे 10 मिनिट झालेले आहेत. एक गोळा अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर छान असं हे थोडा रगडून घ्यायचा आहे तो गोळा. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे बघा मी नेहमी अशा पद्धतीचे जे काही पदार्थ बनवते तर ते किचन प्लॅटफॉर्म माझा स्वच्छ केलेला असतो, दररोज घासलेला असतो, तर त्यावरच मी हे बनवते, म्हणजे पटकन होतात आणि जास्त मोठी आपल्याला पोळी किंवा तुम्ही पारी म्हणतात तर ते लाटू शकतो आपण. तर इथेच मी हे लाटून घेणार आहे. पटकन म्हणजे आपला वेळही वाचतो आणि कामही लवकर होतं आपलं. तर इथे बघा अशा पद्धतीने पीठ लावून आपल्याला हा गोळा आहे तर तो आधी थोडा लाटून घ्यायचा आहे. जास्त मोठी न करता लहान असतानाच आपल्याला बघा आता एवढी मी ही लाटून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण बघा त्यावर आता मी मस्तपैकी त्याची टेस्टही छान येते आणि खुसखुशीत होतात. तर त्यासाठी तीळ इथे मी टाकून घेणार आहे. इथे तुम्ही नुसती तीळ टाकू शकतात किंवा नुसती खसखस टाकू शकतात. मी इथे दोन्हीही टाकणार आहे. तर तीळ देखील टाकून घेतली आहे आणि खसखस देखील मी इथे टाकून घेतली आहे. आता बघा हलक्या हाताने आधी आपल्याला हळूवार लाटायचा आहे, जेणेकरून ती तीळ आहे तर ती चपातीवर लागेल. आणि त्यानंतर मस्तपैकी आता एक पारी लाटून घ्यायची आहे. अगदीच जाड पण आपल्याला लाटायची नाही किंवा खूपही बारीक नका लाटू. याने देखील बघा तुमच्या कापण्या व्यवस्थित होत नाही. तुम्ही बघू शकतात कितपत मी हे जाड ठेवलेलं आहे. आता अशा पद्धतीने एकदा असं लाटून घ्यायचं म्हणजे जेणेकरून खाली ती आपली चपाती आहे तर ती चिकटते आणि आपल्या कापण्या कापताना व्यवस्थित कापल्या जातात. आता तुम्हाला हव्या तशा आकाराच्या तुम्ही कापायच्या आहे, चौकोनी कापू शकतात किंवा मग तुम्ही तुम्हाला हव्या तशा कापू शकतात. तर इथे मी अशा पद्धतीने एक पारी लाटून या कापण्या कापून घेणार आहे. तर अगदी छान अशा या कापण्या तयार होतात आणि आषाढ स्पेशल ही रेसिपी आहे. असं नाही की तुम्ही आषाढ महिन्यातच बनवू शकतात, तुम्ही कधीही बनवू शकतात, पण त्या त्या वेळची ही एक प्रकारे चव असते किंवा ती त्या वेळेलाच तो पदार्थ छान लागतो. तर हे बघा अशा पद्धतीने मी या कापण्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने बघा मी उरलेल्या पिठाच्या देखील गोळे तयार करून मस्तपैकी कापण्या बनवून घेणार आहे. हे बघा आता एका भांड्यात हे काढून घ्यायचे आहेत.
तर संपूर्ण कापण्या मी इथे तयार करून घेणार आहे. इथे बघा, संपूर्ण कापण्या मी इथे पोळी लाटून तयार कापून घेतलेल्या आहेत. आता आपण तळायला घेणार आहोत. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. एकदा का तेल तापलं की गॅस म्हणजे या कापण्या टाकताना लो करायचा आहे, नंतर मीडियम करून मग ह्या तळायच्या आहेत. म्हणजे छान खरपूस अशा ह्या तळल्या जातात. आणि बघा, काही वेळेला काय होतं, आपण हाय फ्लेमवर जर का ह्या तळल्या तर त्यावरून त्याचं आवरण हे जळून जातं आणि आतल्या बाजूला थोडा कचवटपणा राहतो. त्यामुळे एकदा तेल तापल्यावर ह्या टाकल्या की मग मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या तळायच्या आहेत. तर बिलकुल म्हणजे एक एक मिनिटानंतर अशा आपल्याला त्या परतायच्या आहेत, म्हणजे त्याच्या दोन्हीही बाजू छान अशा तळल्या जातील. तर हाय फ्लेमवर देखील तुम्ही तळल्या तर त्या नंतर वातड होतात. हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशा तुम्ही बघू शकता कलर देखील चेंज झालेला दिसतोय तुम्हाला. आता या कापण्या मी अशा पद्धतीने एका दुसऱ्या ताटात काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने मी सर्व कापण्या तळून घेणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की देखील कळवा कमेंटमध्ये, म्हणजे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर इथे बघा, आपल्या कापण्या या तयार झालेल्या आहेत. नक्की एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका स्पेशल रेसिपीसह.